रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉ कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडदसवी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आह कोपरगाव येथेही रयत संकुलामधील विविध शाळा महाविद्यालयांच्या वतीनं कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती शहरातून कर्मवीरांच्या प्रतिमेची ढोलताशांच्या गजरात झांज देझीम दांडी या लाठीकाठी पथकाचा कलाविष्कार सादर करत आणि विविध गीतांवर नृत्यांचं सादरीकरण करून भव्यशी मिरवणूक काढण्यात येऊन मोठ्या उत्साहात जयंती साजरी झाली प्रारंभी शहरातल्या डॉक्टर एम मेहता कन्या विद्या मंदिरापासून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले मिरवणुकीत रैत शिक्षण संस्थेच्या एसएजीएम कॉलेज महाविद्यालय कर्मयर भाऊराव पाटील माध्यमिक आणि तांत्रिक विद्यालय डॉक्टर एम कन्या मेहता कन्याविद्या मंदिर पद्मा मेहता कन्याविद्या मंदिर कर्मूर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालय आदी सर्व विभागातील संलग्न असलेल्या शाळा संस्थांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व शिक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासह विविध राजकीय सामाजिक संघटना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीनं यावेळी पूजन करून अभिवादन करण्यात आलं यावेळी छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्नभाऊ साठे महात्मा गांधी आदी महापुरुषांना अभिवादन करण्यात आलं यावेळी विद्यार्थ्यांच्या कलाविष्कारानं सर्वांची मनं जिंकून घेतली सदरप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीनं पाणी बॉटल बिस्किट तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मसाला दुधाचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं यावेळी ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे अमृत संजीवनीचे पराग संधान एडव्होक संदीप वर्पे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते रयत शिक्षण संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयातील शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते याप्रसंगी पद्मकांत कुदळे आणि पराग संधान यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या निमित्तानं दरवर्षी साराबाजाप्रमाणे होत असलेल्या या मिरवणुकीला आणि त्या कर्मवीरांचे बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संकुलातील सहित परिवारातील आम्ही सर्वजण या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतो या बहुजन समाजासाठी आणि सामान्य माणसासाठी या थोर विभूती एवढं मोठं कार्य केलं आणि शिक्षणाचे केली वस्तीग्रह उघडून दिली आणि अनेक लोकांना त्याच्यामुळे या शिक्षणाचा लाभ झाला या महाराष्ट्रावरच नाही तर या संस्थेच्या निमित्ताने आशिया खंडातील सर्वात मोठी अशी संस्था जी ह्या बहुजनांना आणि या, या सामान्य माणसांना शिक्षणासाठी प्रवृत्त करते आणि अतिशय चांगले आदर्श असे नागरिक बनवते सुशिक्षित असा पिढी तयार होते त्यांच्यासाठी हे अभिवादन करण्यासाठी त्यांना आम्ही आज तिथे जमलेलो आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप खुँ धन्यवाद या कर्मवीरांना आणि लक्ष्मीबाईंना देऊन आम्ही आमची कृतज्ञता व्यक्त करत आहोत जय हिंदी जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत प्रथमतः अण्णांना अभिवादन कर्मवीर अण्णांनी जो कामावश्यक आमूल मंत्र देऊन वैज संकुलाची निर्मिती केली त्याच ध्येयावर आजही रेट संकुलाचं सा कामकाज चालू आहे आणि इथून पुढे असं चालू राहणार आहे त्यामुळे तळागाळातील सर्व थरातील लोकांना शिक्षणाची दारे खुली झाली आणि आज ती आजही ती, ती परंपरा इथून पुढे अशीच चालू राहणार आहे आणि तरी मी आज कर्मांच्या जयंतीनिमित्त त्यांना परत एकदा आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव